नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी बीट रूट चे लाडू ही रेसिपी दाखवणार आहे. तर चला आपण आता या ठिकाणी मी एक बीटरूट घेतलेला आहे आणि खोबरं एक नारळाचं खोबरं घेतलेलं आहे. आता एक नारळाचं आता हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. आता हे खोबरं आपण वाटीने मोजून घेऊया. बीटरूट आणि खोबरं आपल्याला वाटीने मोजून घ्यायचं आहे आणि हे आपण जे खोबऱ्याचं किस केलेला आहे तो तो वाटीमध्ये दाबून भरायचा आहे. अगदी जेवढा दाबून दाबून बसेल तेवढा भरायचा आहे. आता एक वाटी आपला भरलेला आहे. आता आपण दुसरी वाटी भरून घेऊया. आणि तुम्ही बीटरूट तुमच्याकडं जास्त असेल तर तुम्ही जास्त घातलं तरी चालू शकतं. आता मी एका नारळाला एकच वापरलेलं आहे. आता माझ्याकडे एकच होतं ना बीटरूट, त्याच्यामुळे मी एकच वापरलेलं आहे. बघा आता हे आपण दोन वाट्या आपलं भरलेलं आहे. नारळाचा आणि याचा किस मिळून आपल्याला दोन वाट्या भरलेला आहे. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आपल्याला आता ती शुगर मिक्स करायची आहे. आता या ठिकाणी मी आता या ठिकाणी मी शुग आपल्या साध्या साखरचा वापर करणार नाही, तर या ठिकाणी मी शुगर फ्रीची शुगर वापरणार आहे की जेणेकरून डायबिटीजचे लोकंसुद्धा हा, हा लाडू खाऊ शकतील. तर बघा आता ही डायबिटीजसाठी शुगर फ्रीची शुगर मिळते आणि या, या शुगरचा वापर मी त्या लाडूमध्ये करणार आहे. आता आपले दोन वाट्या आपला तो किस भरलेला आहे. आता दोन वाट्याला मी अर्धी वाटीला थोडंसं वरती ही शुगर वापरणार आहे. अगदी अर्धी वाटीला थोडीशी वर ही शुगर मी वापरली आहे, कारण ही शुगर जास्त गोड असते, त्याच्यामुळे याचा वापर कमी करायचा असतो. आपण आपली साधी साखर एक वाटी वापरली तर ही अर्धी वाटी वापरायची. तर बघा तुम्ही यामध्ये साधी साखरसुद्धा वापरू शकता. तर साधी साखर जर वापरायची असेल तर एक वाटी साखर यामध्ये टाकायची. आता मी हे सर्व मिक्स करून घेत आहे, शुगर आणि ह्या खोबऱ्याचा आणि बीटरूटचा किस मिक्स करून घ्या घ्यायचा आहे आपल्याला आता. आणि हे आता जे डाएट करत असतील, जे शुगर खात नाही त्यां-, त्यांच्यासाठी पण हे लाडू खूप छान आहे. तर बघा आता गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि त्या पॅनमध्ये एक चमचाभर तूप टाकलेलं आहे आणि आता ते तूप वितळलं की त्यामध्ये आपल्याला तो किस टाकून घ्यायचा आहे.
आता बघा आपलं तूप वितळलं वितळत आलं आहे. त्यामध्ये आपण आता किस टाकून घेऊया. आता आपण हा किस त्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता हे व्यवस्थित आता ते तुपामध्ये मिक्स करून घेऊया. आता हा सर्व किस आपण टाकून मिक्स करून घेऊया. आता तर बघा आता गॅस फुल मोठा ठेवायचा. सुरुवातीला हा गॅस मोठा ठेवायचा आणि नंतर तो गॅस बारीक करायचा आहे. आणि आता हे व्यवस्थित आपण आता ते एकजीव करून घेऊया आणि ते पूर्ण साखर वितळेपर्यंत आपण त्याच्यात त्या साखरेमध्ये ते शिजवून घ्यायचं आहे. दहा पंधरा मिनटं आपल्याला ते मंद गॅसवर आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे दहा मिनटं. तर बघा आपलं आता ते शिजवून झालेलं आहे. आता त्याचे मी लाडू तयार केलेले आहेत. तर बघा अगदी छान असे हे बीटरूटचे लाडू तयार झालेले आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप टेस्टी लागतात आणि अगदी पौष्टिक ही रेसिपी आहे. आणि याच्यामध्ये शुगरचा वापर केलेला नाही, त्याच्यामुळं डायबिटीजचे लोकसुद्धा हे ला लाडू रोज खाऊ शकतात आणि अगदी पौष्टिक आहे. त्याच्यामुळं मुलांनाही अशा प्रकारचे बाहेरचं खा काही खायला देण्यापेक्षा अशा प्रकारे लाडू करून दिलं तर मुलंसुद्धा ते आवडीने खातात आणि बीटही त्यांच्या पोट.